नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. lokmatbhaktiच्या माध्यमातून देवपूजेसंबंधित लागणाऱ्या वस्तू आम्ही दाखवत असतो. शिवाय vastudosh निवारण वस्तूसुद्धा त्या कुठे मिळतील हे सुद्धा दाखवतो. तर अशाच प्रकारे आज मी तुम्हाला चक्क श्रीयंत्राबद्दल माहिती देणार आहे आणि प्रत्येक प्रकारची यंत्र कुठे मिळतील ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ही खरेदी आज मी करते भुलेश्वर मार्केटला. भुलेश्वर मार्केटमध्ये मुंबई पांजरापाळ कंपाऊंडमध्ये गौरी शंकर नावाची एक मार्केट आहे. त्या मार्केटमध्ये तुम्हाला वास्तू निवारण यंत्र आणि shriyantra ते तांब्या धातूमध्ये, पितळी धातूमध्ये, स्फटिकामध्ये किंवा पारद shriyantra सुद्धा या एकाच ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. या संपूर्ण यंत्राविषयी आपल्याला माहिती देणार आहेत संतोष कुमार. खूप खूप स्वागत आहे तुमचं lokmatbhaktiमध्ये. तर आपण सर्वात आधी तुम्ही बघू शकता इथे खूप सगळ्याच प्रकारचे यंत्र ठेवलेले आहेत. ज्योतिष तज्ज्ञ आपल्याला सल्ला देत असतात की तुम्ही या प्रकारचं यंत्र आपल्या घरी त्याचं पूजन केलं तर तुम्हाला त्याचा नक्कीच लाभ मिळेल. मात्र ते यंत्र कुठे मिळेल तर या दुकानातून तुम्ही प्रत्येक प्रकारचं यंत्र घेऊन जाऊ शकता. माझ्या हातात दिसते ते सर्व कार्यसिद्धी यंत्र आहे. त्याच्यामध्ये चार प्रकारची यंत्र अशी कोरलेली आहे आणि तांब्याच्या पत्र्यामधली हे यंत्र आहे. इथे तुम्हाला तांब्याच्या पत्र्यापासून, पितळी धातूपासून बनलेले जे यंत्र आहेत किंवा स्फटिकाचे यंत्र असेल तर हे सर्व प्रकारचे यंत्र तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता पितृदोष निवारण यंत्र आहे. त्यानंतर स्वस्तिक यंत्र सुद्धा आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी यंत्र आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी यंत्र, धन्वंतरी यंत्र आहे. त्यानंतर हे महासुदर्शन यंत्र आहे. त्यानंतर आणखी हे यंत्र आहे. प्रत्येक यंत्रावर नावं कोरलेली आहे. हे श्री यंत्रम आहे. देवी लक्ष्मीचं हे श्री यंत्रम आहे. अनेक ठिकाणी आपण बघितलं shriyantra असतं स्फटिकाचं किंवा आणखी Panchdhatu पितळी धातूचं shriyantra, तर हे तांब्याच्या धातूमधलं shriyantra आहे आणि बजेट फ्री आहे या. आणि हे महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या यंत्राचा उपयोग केला जातो. कुंकुमार्चन करायचं असेल तर या श्रीयंत्रावर सुद्धा केलं जाऊ शकतं. मात्र ते तुम्ही ज्योतिष तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार नक्कीच घेऊन जाऊ शकता. इथे बघा, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा सुद्धा इथे उल्लेख आहे. म्हणजे हे मंत्र इथे कोरलेलं आहे आणि हे तुम्ही बघू शकता पूर्णतः या श्रीयंत्रामध्ये चहू बाजूंच्या दिशा सुद्धा कोरलेल्या आहे. अतिशय सुंदर तांब्या धातूचं, तांब्या पत्र्यामध्ये बनलेलं हे shriyantra आहे. त्यानंतर हे श्री गणेश यंत्र आहे. याच्यात सुद्धा मंत्र आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर तुम्ही बघू शकता भैरव यंत्र सुद्धा आहे.
त्यानंतर हनुमान यंत्र सुद्धा यांच्याकडे आहे बघा. आणि प्रत्येक यंत्रामध्ये तो मंत्र सुद्धा कोरलेला आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं लग्न योग यंत्र सुद्धा यांच्याकडे आहे. ज्यांची लग्न जुळत नाही त्यांना सुद्धा अशा प्रकारच्या यंत्राची पूजा करण्यास सांगितलं जातं, तर ती यंत्र सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर आणखी हे आहे श्री अन्नपूर्णा यंत्र. ज्यांच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर अशा प्रकारचं यंत्र सुद्धा तुम्ही आपल्या घरी स्थापित करू शकता, श्री अन्नपूर्णा मातेचं यंत्र. त्यानंतर आणखी एक आहे वाहन दुर्घटना निवारण यंत्र. वास्तुतज्ञ आपल्याला आपल्या वाहनांची दुर्घटना होऊ नये अशा वेळी आपल्या वाहनाला यंत्र लावायला सांगतात, तर हे यंत्र सुद्धा यांच्याकडे आहे बघा. आणि त्या प्रत्येक यंत्रावर नावं कोरलेली आहेत आणि आधी सांगितल्याप्रमाणे तिथे मंत्र सुद्धा कोरलेले आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता श्री संतान गोपाल यंत्र, म्हणजे ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही आहे तेव्हा shriyantra श्री संतान गोपाल यंत्राची पूजा करण्यास सांगितलं जातं. हे यंत्र तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवनात जे ग्रह आपली मुख्य भूमिका बजावतात त्या ग्रह शांतीसाठी आणि ते ग्रह आपल्या कुंडलीमध्ये बलवान व्हावेत यासाठी सुद्धा त्या यंत्राची पूजा करण्यास सांगितलं जातं. असे यंत्र सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. हे तुम्ही बघू शकता, गुरु ग्रह यंत्र आहे. याची पूजा केल्यानं आपल्या कुंडलीतील गुरु ग्रह बलवान होऊन आपली सर्व कामे मार्गी लावू शकतात. मात्र हे सुद्धा तुम्ही ज्योतिष तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार खरेदी करू शकता. त्यानंतर तुम्ही शुक्र यंत्र बघू शकता. शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी शुक्र यंत्राची पूजा करण्यास सांगितलं जातं आणि शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक यंत्रामध्ये त्यांचे मंत्र सुद्धा कोरलेले आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणारे सूर्यग्रह, सूर्य यंत्र सुद्धा यांच्याकडे आहे आणि इथे सुद्धा मंत्र कोरलेला आहे. त्यानंतर नवग्रह यंत्र, आपल्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती मजबूत करण्यासाठी जे प्रमुख ग्रह आहे त्यांच्या शांतीसाठी ग्रह यंत्राची पूजा करण्यास सांगितलं जातं. तर तुम्हाला इथे गुरु यंत्र, शुक्र यंत्र, सूर्य यंत्र तर मिळणारच आहे. शिवाय आपल्या घराची वास्तू सुधारण्यासाठी नवग्रह पूजा केली जाते, तर ते नवग्रह यंत्र सुद्धा इथे आहे. नवग्रह यंत्राची पूजा करण्यासाठी नवग्रह यंत्र तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. त्यानंतर श्री कुबेर यंत्र सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळत आहे. बघा, खूप सुंदर असं ते श्री कुबेर यंत्र तयार करण्यात आलेलं आहे. कुबेराची प्रतिमा आहे आणि धन आकर्षणासाठी श्री कुबेर यंत्राचं पूजन करण्यास सांगितलं जातं. तर हे श्री कुबेर यंत्र तुम्ही तुमच्या घरासाठी नक्कीच खरेदी करू शकता. याचबरोबर तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल तर त्या व्यापार वृद्धीसाठी यंत्रपूजन केलं जातं. तर असं हे व्यापार वृद्धी यंत्र सुद्धा इथे आहे.
याची पूजा सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर श्री शिव पंचाक्षरी यंत्र. शिवभक्तांनी भगवान शिवाची आराधना करण्यासाठी श्री शिव पंचाक्षरी यंत्र खरेदी करण्याचा सल्ला दिला जातो. तर हे यंत्र सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर जवळजवळ तांब्याच्या धातूमध्ये बनलेले सर्वच देवांचे आणि तुम्हाला हवे ते यंत्र तुम्हाला मिळणार आहे, ते तुम्ही इथून नक्कीच घेऊन जाऊ शकता. मला सांगा, हे प्युअर तांब्याच्या धातूमध्ये बनलेले आहे.
प्युअर तांब्याचे.
तर बघा, जसा तुम्हाला साईज हवा आहे तशा प्रकारे ही यंत्र तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि साईजनुसार त्यांची किंमत वाढलेली असेल. हा जो माझ्या हातात दिसतोय ह्या ओके,
4 बाय 4ची साईज आहे, 150 रुपयाची आहे.
फक्त 150 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. आणि यामधले तुम्ही कोणतेही यंत्र तुम्ही घेऊन जाल तर इथे तुम्हाला 150 रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर आज आपण फक्त shriyantra बघतोय, तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची यंत्र सुद्धा दाखवतोय. तर यामध्ये तुम्ही बघू शकता स्फटिकाचं shriyantra आहे. स्फटिक श्रीयंत्राचं अनेक जण पूजा करतात, त्याला कुंकुमार्चन करतात, त्याची पूजा करतात. आणि अशा प्रकारचे shriyantra सुद्धा तुम्हाला वेगळ्या साईजमध्ये वेगळ्या डिझाईनमध्ये यांच्याकडे मिळणार आहेत. सर्वात प्रथम साधं सिंपल shriyantra आहे स्फटिकाचं. यामध्ये तुम्हाला अगदी छोट्यात छोटी साईज मिळणार आहे आणि हवी तेवढी साईज मोठ्या साईजमध्ये तुम्ही घेऊ शकता. ही मोठी साईज आहे. त्यानंतर तुम्हाला ही सिंपल डिझाईन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळी डिझाईन बघायला मिळते. कासवाच्या वरती shriyantra, स्फटिक shriyantra आहे. म्हणजे एकंदरीतच बघा, कासव हे भगवान श्री हरी विष्णूंचं रूप मानलं जातं आणि shriyantra हे देवी लक्ष्मीचं स्थान मानलं जातं. तर अशा प्रकारे एकत्र भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्ही या श्रीयंत्राद्वारे प्राप्त करू शकता. त्यानंतर कमळ देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, तर कमळावर विराजमान असलेलं हे shriyantra आहे. अशा प्रकारचं shriyantra सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. याचबरोबर हे तर क्लिअर केलेलं स्फटिकाचं shriyantra आहे, पण ओरिजिनल shriyantra तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं आहे. आणि हे स्पंदनं आपल्याला जाणवत आहे जेव्हा हातात घेते तेव्हा. तर हे स्फटिक shriyantra आहे आणि हे ओरिजिनल आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगळी साईज मिळून जाईल, हवी तशी ती तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. बघा, हे ओरिजिनल आहे आणि 25 रुपये ग्रामनी हे मिळतं. सो हे जेवढ्या वजनाचं असेल तेवढी त्याची किंमत आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही हे सगळे स्फटिक यंत्र बघू शकता. याची काही किंमत असेल?
ही 10 रुपये ग्राम.
10 रुपये ग्रामप्रमाणे.
10.
तर बघा, ओरिजिनल जे shriyantra तुम्ही मार्केटमध्ये जेव्हा बघता तेव्हा नॉर्मली त्याची प्राइस सांगितली जाते, पण हे वजनाप्रमाणे तुम्हाला हे स्फटिक shriyantra मिळणार आहे. तर हव्या त्या साईजमध्ये आणि हव्या त्या डिझाईनमध्ये तुम्ही हे स्फटिक यंत्र इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. स्फटिक श्रीयंत्रानंतर मला हा मोह आवरता आला नाही, कारण इथे बघा स्फटिकामध्ये चरण पादुका आहे देवी लक्ष्मीच्या, म्हणून तुम्ही त्याचं पूजन करू शकता. त्यानंतर कासव आहे आणि नंदी आहे. याचबरोबर स्फटिकाचं शिवलिंग सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि आधी सांगितल्याप्रमाणे वजनानुसार हे स्फटिकाच्या जेवढ्याही वस्तू तुम्हाला मिळणार आहे त्या वजनानुसार त्याची किंमत असणार आहे. स्फटिक shriyantra आणि स्फटिकापासून निर्माण केलेल्या बाकी वस्तू तर आपण बघितल्या. त्यानंतर पारद शिवलिंग तुम्ही बघू शकता, पारद shriyantra तुम्ही बघू शकता. हे अशा प्रकारचे हे पारद शिवलिंग, पारद श्रीयंत्राची पूजा तुम्ही करू शकता. मात्र ह्या वस्तूसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. अनेक ठिकाणी ओरिजिनल पारद शिवलिंग किंवा shriyantra मिळत नाही, तर त्या तुम्हाला मिळू शकतात. आणि हे बघा, जेव्हा मी हातात घेते हे पारद शिवलिंग तेव्हा त्याची कंपनं अगदी जाणवतात आणि वजनदार आहे. याचप्रमाणे हे shriyantra सुद्धा आहे, स्फटिकाचं shriyantra. खरंच अगदी तुम्ही सुद्धा हातात घेणार ना तर त्याचे जे स्पंदन आहे तुम्हाला जाणवणार. जर तुम्ही पारद shriyantra घेणार असाल तर ते वजनाप्रमाणे येईल आणि ते तुम्हाला 15 रुपये ग्रामनी मिळणार आहे. तर हे सुद्धा तुम्ही वजनाने घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला अगदी छोट्यात छोटी साईज सुद्धा मिळणार आहे. हवी तर मोठी साईज तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि जसं स्फटिक श्रीयंत्रामध्ये दाखवले, कासवावर विराजमान shriyantra होतं. भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्ही एकत्र मिळवू शकता. तर हे पारद shriyantra सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या साईज मिळणार आहे. आणि शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे पारद शिवलिंग आणि पारद या धातूपासून बनलेल्या आणखी वस्तू सुद्धा तुम्हाला मिळत आहेत. ही आहे नंदी महाराजांची प्रतिमा आणि शिवलिंगाप्रमाणे त्याच्या आकार आणि साईज प्रमाणे सुद्धा हे पारद शिवलिंग तुम्हाला इथे मिळणार आहे. तर आता आपण तांब्यापासून बनलेले shriyantra बघितले, स्फटिक shriyantra बघितले, पारद shriyantra बघितले. त्यानंतर आपण आता बघणार आहोत पितळेचे आणि पंचधातूंनी तयार झालेले shriyantra. तर इथे तुम्ही बघू शकता, ही सर्वात मोठी साईज आहे श्रीयंत्राची आणि फोल्डेबल आहे. शिवाय असं सांगितलं जातं की हे shriyantra बघून घेतलं जातं, त्यानुसार तुम्ही हे व्यवस्थित सेट करू शकता, त्याला स्थापित करू शकता आणि वजनदार आहे. पितळी पंचधातूचं हे shriyantra आहे. 12 किलोचं हे shriyantra आहे आणि अतिशय मजबूत shriyantra आहे आणि तब्बल 20,000 रुपये याची किंमत आहे अगदी. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, हव्या त्या आकारामध्ये तुम्हाला हे shriyantra मिळणार आहे, पंचधातूचे shriyantra. आणि तुम्हाला 2 टोनिंगमध्ये सुद्धा हे shriyantra बघायला मिळतंय, एक व्हाईट आणि गोल्डन टोनिंगमध्ये. हे तुम्ही नुसतं पितळी धातूचं shriyantra हे सुद्धा फोल्डेबल आहेत आणि हे दोन्हीही यंत्र फोल्डेबल आहेत. हे सुद्धा आहे फोल्डेबल, मात्र हे अखंड shriyantra म्हणतात त्याला. तर हे अशा प्रकारे येतं. हे सुद्धा shriyantra यांच्याकडे आहे. हे फक्त 400 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे आणि याच्यामध्ये अगदी छोट्यात छोटी साईज सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर 100 रुपयापासून हे shriyantra तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता हव्या त्या साईजमध्ये. आणि तुमचे जर अगदी छान बजेट असेल तर त्या बजेटनुसार तुम्ही अगदी फक्त 20,000 रुपयापर्यंतचे हे shriyantra इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता.
मला वाटलं की ही सर्वात मोठी साईज आहे, पण ही सर्वात मोठी साईज नाही आहे. याहीपेक्षा आणखी तुम्हाला मोठ्या साईजचं shriyantra बनवून घ्यायचं असेल तर ते तुम्हाला बनवून देतील. मात्र यांच्याकडे 12 बाय 12 इंच हे यंत्र यांच्याकडे अवेलेबल असतं, तर तुम्ही ते नक्कीच इथनं घेऊन जाऊ शकता आणि आपल्या ऑर्डरप्रमाणे ते बनवून सुद्धा घेऊन जाऊ शकता.
हो, 12 बाय 12 असतो.
तर अशा प्रकारे आपण या भागामध्ये shriyantra दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि प्रत्येक प्रकारची यंत्र यांच्याकडे अवेलेबल आहे. तांब्या धातूमध्ये, पितळ धातूमध्ये स्फटिक shriyantra आहे, शिवाय पारद shriyantra सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. या सर्व प्रकारची यंत्र आपण आज बघितली आणि या संबंधित संपूर्ण माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं.
नमस्कार.
तर तुम्ही अशा प्रकारे या दुकानात येऊन सगळ्याच प्रकारचे वास्तू निवारण यंत्र इथनं घेऊन जाऊ शकता. तुम्हाला ज्या वास्तू निवारण वस्तू हव्या असतील त्यासुद्धा इथनं तुम्ही घेऊन जाऊ शकता. तब्बल 50 वर्ष जुनी ही शॉप आहे आणि इथे सगळ्या वस्तू तुम्हाला ओरिजिनल क्वालिटीमध्ये आणि उत्तम दर्जाच्या योग्य किमतीमध्ये मिळू शकतात. तर तुम्ही नक्कीच या दुकानाला भेट देऊ शकता. परत एकदा या दुकानाचा ॲड्रेस सांगते. तुम्ही जर भुलेश्वर मार्केटमध्ये ही खरेदी करणार असाल तर नक्कीच गौरीशंकर मार्केटला भेट द्या. तुम्ही कोणालाही विचारून गौरीशंकर मार्केट येथे भेट देऊ शकता आणि इथेच तुम्हाला गौरीशंकर रुद्र आणि यंत्र या नावाची ही शॉप मिळेल आणि तुम्हाला हवी तशी यंत्र आणि हव्या त्या vastudosh निवारण वस्तू तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. अशाच प्रकारे देवपूजे संबंधित आणि vastudosh निवारण यंत्र संबंधित आणखी तुम्हाला माहिती हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील, त्याची माहिती तुम्हाला हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.